नमस्कार, आपण आता पाहत आहोत हे कमळेश्वर मंदिर ढवळी येथे आहे. कपलेश्वर पंचायतांपैकी एक हे मंदिर आहे. अतिशय जुनं, प्राचीन प्राचीन म्हणजे त्याचा इतिहास काहीही कोणालाही माहीत नाही. पुष्कळ संशोधन झालं पण त्याचा इतिहास काही कळलेला नाही अजून. पण हे जागृत असं देवस्थान आहे आणि इथे उत्सव जे होतात ते मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा देवदीपावली या दिवशी इथे जत्रा असते. सगळं पंचायतन, कपलेश्वर, भगवती, बेताळ, त्याच्यानंतर आगापूरचं गोविंद माधव असं हे सगळं पंचायतन इथे येतं. कपलेश्वराचा रथ असतो आणि दुपारी इथे महाप्रसाद असतो. त्या दिवशीचा जत्रोत्सवाचा हा एक दिवस आणि महाशिवरात्री दिवशी इथे उत्सव असतो. सकाळी सहा वाजता साधारण अभिषेक सुरू होतात, ते दुपारी एक दीड वाजेपर्यंत अभिषेक असतात. संध्याकाळी भजन वगैरे कार्यक्रम असतो. तसंच श्रावणी सोमवार या दिवशी पण इथे सगळे सोमवार साजरे केले जातात आणि भक्तांची या देवावर अतिशय श्रद्धा आहे आणि जागृत असं हे देवस्थान आहे.